बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीची चर्चा चांगलीच रंगली आहे. त्यातच मनसेचे ज्येष्ठ नेते बाळा नांदगावकर यांनी ठाकरे बंधूंबाबतचा प्रश्न सध्या आपल्या अखत्यारीत नसल्याचं महत्त्वपूर्ण विधान केलंय. यामुळे ठाकरे गट आणि मनसेच्या गोटात नक्की चाललं तरी काय असा प्रश्न उपस्थित होतोय. दरम्यान मनसेचे मुंबई शहराध्यक्ष संदीप देशपांडे यांनीही 2017मध्ये युती कशी फिसकटली याची इत्थंभूत माहिती दिली आहे. ठाकरे गटाच्या संभाव्य युतीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांनी आज मनसेच्या पदाधिकाऱ्यांची शिवतीर्थावर एक महत्त्वाची बैठक बोलावली होती. बाळा नांदगावकर यांच्यासह अनेक बडे पदाधिकारी या बैठकीला हजर होते. या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना उपरोक्त विधान केलं. ते म्हणाले, ठाकरे गटासोबतच्या युतीवर राज ठाकरे स्वतः योग्य तो निर्णय घेतील, मी यावर काहीही बोलू शकत नाही. माझ्या मनात काय आहे किंवा काय नाही याच्यापेक्षा पक्षप्रमुखांना काय वाटतं ते महत्त्वाचं आहे. त्यामुळे सद्यस्थितीत मनसे आणि ठाकरे गटाच्या संभाव्य युतीवर भाष्य करणं मला योग्य नाही. ठाकरे बंधूंबाबतचा प्रश्न सध्या माझ्या अखत्यारीत नाही. वरिष्ठात काय चाललंय याची मला कोणतीही कल्पना नाही. बाळा नांदगावकर पुढे म्हणाले, वरळीला मनसेचा एक मेळावा झाला होता, त्यात राज ठाकरे यांनी गटाध्यक्षांच्या समितीवर भाष्य केलं होतं. माझ्याकडे गटाध्यक्ष केंद्रीय समिती होती. आमच्या टीममध्ये 150 ते 175 सदस्य होते. त्याचा अहवाल आम्ही त्यांना सुपूर्द केला. 227 मतदारसंघात ग्राउंड लेव्हलवर अभ्यास करून हा अहवाल तयार करण्यात आलाय. आता 13 जूनला पुन्हा बैठक होणार आहे. हा पहिला राऊंड आहे. बरेच सकारात्मक मतदारसंघ मिळालेत. दुसऱ्या टप्प्यात लोकांसोबत चर्चा केली जाईल, त्यानंतर सर्व काही समोर येईल असं ते म्हणाले.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या ताज्या वक्तव्यानंतर ठाकरे बंधू म्हणजेच उद्धव आणि राज ठाकरे पुन्हा एकत्र येणार का याबाबतच्या चर्चांना जोर मिळाला आहे. आता थेट बातमीच देणार असे सांगत उद्धव ठाकरेंनी सूचक आणि लक्षवेधी विधान करत राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनीही आपली भूमिका मांडली आहे. लोकशाहीत कोणाला कोणासोबत जायचे याचा पूर्ण अधिकार आहे. जर दोन्ही बंधू एकत्र येत असतील तर ती एक चांगली बाब आहे, असे सुळे यांनी म्हटले आहे. यासंबंधी बोलताना सुळे म्हणाल्या की महाविकास आघाडीच्या दृष्टीने जितके सहकारी अधिक असतील तितके चांगले. आम्ही एकत्र येऊन महाराष्ट्रासाठी काम करायला तयार आहोत. राज ठाकरे जर सोबत येत असतील तर आम्हाला कोणतीही अडचण नाही. या वक्तव्यामुळे महाराष्ट्रातील राजकारणात नवे समीकरण तयार होण्याच्या शक्यता वाढल्या आहेत. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधूंचा एकत्रित प्रवास हे राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे पाऊल ठरू शकते. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या सर्वाधिक चर्चेत असलेली गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यातील संभाव्य एकजूट. अनेक वर्षापासून वेगवेगळ्या राजकीय वाटा चाललेल्या या दोघा बंधूंच्या एकत्र येण्याची शक्यता आता अधिकच बळावली आहे. उद्धव ठाकरे यांनी नुकत्याच केलेल्या एका वक्तव्यानंतर या चर्चांना नवे परिणाम प्राप्त झाले आहेत.
वैमानिकानं ऐनवेळी विमान उडवण्यास नकार दिल्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विमानतळावरच तासभर ताटकळत बसण्याची वेळ आल्याची विचित्र घटना समोर आली आहे. पण यातील सकारात्मक गोष्ट म्हणजे शिंदे यांना झालेल्या या विलंबामुळे मूत्रपिंडाच्या आजारानं त्रस्त असलेल्या एका महिलेला वेळेवर उपचार मिळण्यास मदत झाली आहे. एकनाथ शिंदे शुक्रवारी संत मुक्ताई आषाढी वारीनिमित्त जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. दौऱ्याचं पूर्वनियोजित कार्यक्रम आटोपल्यानंतर ते सायंकाळी 7च्या सुमारास मुंबईच्या दिशेनं रवाना होण्यासाठी जळगाव विमानतळावर पोहोचणं अपेक्षित होतं. तिथून ते खाजगी विमानानं रात्री 8 वाजता मुंबईला पोहोचणार होते. पण जळगावमध्येच एका कार्यक्रमात त्यांना रात्रीचे 8 वाजले. त्यानंतर ते मुंबईला निघाले. पण ऐनवेळी पायलटनं उड्डाण भरण्यास असमर्थता दर्शवली. यासंबंधीच्या माहितीनुसार ATCची परवानगी नसल्यामुळं वैमानिकानं उड्डाण भरण्यास उपमुख्यमंत्र्यांना नकार दिला. एअर ट्रॅफिक कंट्रोलच्या वेळेनुसार रात्री 8 वाजता इतर विमानांच्या उड्डाणांची वेळ होती. त्यामुळे मुंबईत दुसऱ्या विमानांच्या लँडिंगला परवानगी नव्हती. त्यामुळे पायलटनं ATCच्या परवानगीशिवाय उड्डाण कसं करणार असा प्रश्न केला. त्यामुळे काही काळ चांगलाच गोंधळ उडाला. या गोंधळात एकनाथ शिंदे विमानतळावरच बसून होते. उपमुख्यमंत्र्यांना राज्याच्या राजधानीत पोहोचण्यास उशीर होत असल्याचं पाहून मंत्री गिरीश महाजन आणि जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी या स्थितीवर तोडगा काढण्यासाठी वैमानिकाशी संपर्क साधला. त्यांनी वैमानिकाची अडचण समजून घेतली. त्यानंतर विमान कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. यावेळी त्यांचं एअर ट्रॅफिक कंट्रोलशीही बोलणं सुरू होतं. या सर्व प्रक्रियेला पाऊण तास लोटला. अखेर विमानाच्या उड्डाणाला परवानगी मिळाली. त्यानंतर एकनाथ शिंदे जळगाव इथून मुंबईच्या दिशेनं रवाना झाले.
2009मध्ये 5 महिन्यात 30 लाख मतदार वाढले तेव्हा तुम्ही घोटाळा केला होता का, असा प्रश्न उपस्थित करत मतदार वाढीवर प्रश्न विचारणाऱ्या राहुल गांधी यांना भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आकड्यानिशी चोख प्रत्युत्तर दिले आहे. 2009ला निवडणूक आयोगावर विश्वास होता की तेव्हाही काँग्रेस आयोग युतीच होती, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केलाय. स्वतःचे अपयश लपवण्यासाठी दुसऱ्यांना दोष देण्यापेक्षा आत्मपरीक्षण करा, असा सल्ला देखील बावनकुळे यांनी दिला आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आकडेवारी देत राहुल गांधींचे आरोप खोडून काढले आहेत. राहुल गांधी म्हणतात, महाराष्ट्रात 5 महिन्यात 39 लाख मतदारांची वाढ संशयास्पद आहे. पण राहुलजी, 2009ला काय झालं होतं तुम्हाला आठवत नसेल तर मी सांगतो. एप्रिल 2009ला लोकसभा निवडणुकीत 7,29,54,000 मतदार होते, तर ऑक्टोबर 2009ला विधानसभा निवडणुकीत 7,59,68,000 मतदार झाले. तेव्हाही फक्त 5 महिन्यात 30 लाख मतदार वाढले होते. तेव्हा तुमचा निवडणूक आयोगावर विश्वास होता की तेव्हाही काँग्रेस आयोग युतीच होती? तेव्हा तुम्ही घोटाळा केला होता का, याचं उत्तर द्या. 2004 2009 ला जिंकलात तेव्हा काही प्रश्न पडले नाहीत. आज पराभव झाला, महाराष्ट्रातील जनतेनं तुम्हाला झिडकारलं तेव्हा रडगाणे सुरू झाले असल्याचे त्यांनी म्हटले आहे.
राहुलजी, आकड्यांचे अर्धवट वाचन करून देशाला गोंधळात टाकण्याचा निरर्थक प्रयत्न करू नका. स्वतःचे अपयश लपवण्यासाठी दुसऱ्यांना दोष देण्यापेक्षा आत्मपरीक्षण करा, असा सल्ला देखील त्यांनी दिला आहे. महाराष्ट्रातील जनतेनं तुम्हाला नाकारलं, आता बिहारमधील जनताही तुम्हाला हद्दपार करणार आहे. त्याच भीतीतून तुम्ही आतापासून पराभवाचे कारण देत आहात, असा आरोप बावनकुळे यांनी केला आहे. आमच्या महायुतीला महाराष्ट्रातील जनतेनं बहुमताने निवडून दिलं. जनतेनं आमच्यावर दाखवलेला हा विश्वास आहे, तो पुढील निवडणुकीतही असाच अभंग राहील. आपण वारंवार खोटे बोलून राज्यातील जनादेशाचा अपमान करीत आहात. जनता तुम्हाला कधीच माफ करणार नसल्याचे चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटले आहे.
राज ठाकरे आणि मनसेच्या युतीवर मनात शंका का, असा प्रतिप्रश्न उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी उपस्थित केलाय. यावेळी त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील टीका केली. देवेंद्र फडणवीस यांचं राजकीय ज्ञान आघातच आहे असा खोचक टोला त्यांनी लगावला. इतकंच नाही तर जे मिळालं ते सांभाळा असं म्हणत संजय राऊत यांनी देवेंद्र फडणवीस यांना सल्ला देखील दिला. पत्रकारांशी बोलताना संजय राऊत म्हणाले की श्रीकृष्णानं भगवद्गीता लिहिली, तो एक महान ग्रंथ आहे. त्यानंतर देवेंद्र फडणवीस आता नवीन ग्रंथ लिहिणार आहेत. त्यांचं राजकीय ज्ञान आघातच आहे. त्यांचं राजकारण आम्ही बघतोच आहोत. त्यांच्या आधीपासून आम्ही राजकारणात आहोत. त्यांच्या मेहरबानीनं आम्ही मुख्यमंत्री झालेलो नाही. मुख्यमंत्री होणं म्हणजे राजकारण करणं असं होत नसतं. ईडी, पोलीस, सीबीआय हातात असणं म्हणजे तुम्ही सर्वेसर्वा आहात असं होत नाही. आपल्याला जे मिळालंय ते सामान सांभाळा असा सल्ला संजय राऊत यांनी देवेंद्र फडणवीस यांना दिला. महाराष्ट्राची निवडणूक अमित शहा यांनी स्वतःची निवडणूक किंवा प्रत्यक्ष मोदींची निवडणूक आहे अशा पद्धतीने लढले. वाराणसी लोकसभा निवडणुकीत सुरुवातीचे 2 तास नरेंद्र मोदी हे पिछाडीवर होते आणि त्यानंतर मतमोजणी थांबवण्यात आली. त्या दरम्यान मतमोजणी केंद्रावरील इलेक्ट्रिसिटी बंद करण्यात आली. त्यावेळी ईव्हीएम मधील डाटा उडवला गेला, नवीन मशीन आणल्या गेल्या. वाराणसीमध्ये मोदींचा पराभव झाला होता. त्यानंतर 2 तास गोंधळ घालण्यात आला. तसाच प्रकार महाराष्ट्रात झाला असल्याचा आरोपही संजय राऊत यांनी केलाय.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याने शिवसेनेवर काय परिणाम होईल याबद्दल काय बोलणार, कारण आपण अद्याप त्या दोघांच्या कुंडलीचा अभ्यास सुरू केलेला नाही. कुंडली बघणाऱ्या एखाद्या जोशीकडे जाऊन आता दोघांची कुंडली बघणार असल्याचे मंत्री शंभूराज देसाई यांनी म्हटले आहे. शंभूराज देसाई यांनी दोन्ही नेत्यांच्या एकत्र येण्याचा शिवसेनेवर परिणाम होणार का यावर बोलणे टाळले आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातील युतीबाबत दोन्ही पक्षांचा अंतर्गत विषय आहे. त्या त्या पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांनी त्या संदर्भातला निर्णय घ्यायचा आहे. त्यामुळे दोन पक्षांमध्ये अधिकृत प्रवक्ते पक्षांच्या वतीने किंवा पक्षांच्या प्रमुखांच्या वतीने जोपर्यंत पक्षाची अधिकृत भूमिका जनतेसमोर मांडत नाहीत तोपर्यंत इतरांनी त्यावर भाष्य करणे योग्य नाही.
जर असे झाले असते तर काय होईल, जर तसे झाले तर काय होईल हे बोलणे योग्य नाही. दोन्ही पक्षांची अधिकृत भूमिका समोर आल्यानंतर त्यावर बोलणार असल्याचे शंभूराज देसाई यांनी म्हटले आहे. दोन्ही पक्षातील नेत्यांचा एकमेकांवर विश्वास आहे का? आहे तर का आहे? नाही तर का नाही? त्यांचे पूर्वीचे अनुभव काय आहेत? त्यांची युती याआधी का झाली नव्हती? नेमके त्यावेळी काय घडले होते? या सर्व गोष्टींचा त्या त्या पक्षातील नेते आणि प्रमुख मंडळी विचार करतील. त्याबद्दल आम्ही जास्त बोलणे योग्य नसल्याचे शंभूराज देसाई यांनी म्हटले आहे. जोपर्यंत पक्षातील नेत्यांकडून अधिकृत भूमिका स्पष्ट होत नाही तोपर्यंत जरतरच्या गोष्टींवर भाष्य करणे आमच्यासारख्या मंत्र्यांना योग्य वाटत नसल्याचे शंभूराज देसाई यांनी म्हटले आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी एकनाथ खडसेंवर बेहिशोबी मालमत्ता गोळा केल्याचा आरोप केलाय. या प्रकरणी त्यांनी खडसेंना तुमची 40 एकरची जमीन 100 एकर कशी झाली असा खोचक सवाल केलाय. त्यानंतर खडसेंनीही त्यांना माझ्याकडे 100 नव्हे तर 120 एकर जमीन असल्याचा खोचक टोला हाणलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे आणि भाजप नेते गिरीश महाजन यांच्यातील राजकीय हाडवैर सर्वश्रुत आहे. हे दोन्ही नेते कायम एकमेकांवर राजकीय चिखलफेक करतात. त्यात आता सत्ताधारी शिवसेनेचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्या नावाची भर पडली आहे. चंद्रकांत पाटील यांनी शनिवारी खडसेंवर टीका करताना त्यांच्यावर एका अर्थानं बेहिशोबी मालमत्ता गोळा केल्याचा आरोप केलाय. एकनाथ खडसे यांच्याकडे 40 एकर जमीन होती, ती 100 कशी झाली याविषयी आपल्याकडे पुरावेही आहेत. कुरुंदकर हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा पोलीस अधिकारी कुणाच्या आशीर्वादानं आणि कृपेनं एवढ्या मोठ्या उंचीवर पोहोचला, त्याच्याकडे एवढी संपत्ती कशी आणि कुठून आली असं त्यांनी म्हटलं आहे. चंद्रकांत पाटील यांच्या या आरोपांवर एकनाथ खडसे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. माझ्या नावानं 40 एकर जमीन आहे, तर माझे कुटुंब आणि माझ्या भावाची जमीन मिळून आमच्याकडे 100 नव्हे तर 120 एकर जमीन आहे. मी 7 वर्षांचा होतो तेव्हापासून ही जमीन माझ्या नावावर आहे. चंद्रकांत पाटील यांनी माझ्यावर आरोप करण्यापूर्वी याचा अभ्यास करायला हवा. या उलट चंद्रकांत पाटील एका पोलीस हवालदाराचे सुपुत्र आहेत, त्यानंतरही त्यांच्याकडे एवढ्या मालमत्ता कशा आल्या? 50 खोके एकदम ओके या प्रकारातून या मालमत्ता आल्या असतील तर मी समजू शकतो, पण पोलीस हवालदाराचा मुलगा देखील मालमत्ता घेऊ शकतो हे आपल्याला मान्य नाही. त्यांच्याकडे आत्ताच एवढ्या मालमत्ता कुठून आल्या हे त्यांनी जाहीर करायला हवं, असा खोचक टोला खडसे यांनी आमदार चंद्रकांत पाटील यांना हाणला आहे.
गडचिरोली जिल्ह्यात मुक्कामी राहणारे पहिले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये अधिकाऱ्यांना चांगलेच फैलावर घेतले. बापाचा माल आहे का अशा शब्दात देवेंद्र फडणवीस यांनी अधिकाऱ्यांना झापले. दुर्गम भागात गट्टी टाकून तयार करण्यात आलेला रस्ता अधिकाऱ्यांनी वन कायद्याचे उल्लंघन झाल्याचे सांगत नांगरणीचे ट्रॅक्टर लावून खोदून टाकला होता. या प्रकरणाची देवेंद्र फडणवीस यांनी गंभीर दखल घेतली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वास्तविक त्यांच्या शांत स्वभावामुळे ओळखले जातात. मात्र गडचिरोलीला जिल्ह्याचा कायापालट करण्याचा निर्णय घेणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच फैलावर घेतले.
महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच एखादा मुख्यमंत्री गडचिरोली जिल्ह्यामध्ये नक्षलग्रस्त अतिदुर्गम भागात मुक्कामाला राहिले आहेत. यावेळी ते वन विभागाच्या अधिकाऱ्यांवर चांगलेच संतापले. संबंधित कार्यालयात जाऊन पत्रव्यवहार करा, केवळ त्रुटी काढत बसू नका, असे निर्देश त्यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले. जिल्हा नियोजन समितीच्या सभेतच हा सर्व प्रकार झाल्याने सर्वांचेच धाबे दणाणले होते. 2019च्या निवडणुकीदरम्यान देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गडचिरोली येथे मुक्कामी राहिले होते. गडचिरोली पोलीस दलाच्या रेस्ट हाऊसमध्ये त्यांचा मुक्काम असून ते गडचिरोली येथे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी पक्षाची मोर्चेबांधणी देखील करणार आहेत. पक्षात असलेली अंतर्गत गटबाजी दूर करण्यासाठी तसेच नक्षलग्रस्त भागात निवडणुका शांततेने पार पाडण्यासाठी फडणवीस यांनी जिल्ह्यामध्ये मुक्काम केला असल्याचे बोलले जात आहे.